शिवाजीनगर येथील वेकोलि उपक्षेत्र कार्यालयाच्या पाठीमागील घराला आज सकाळी 7:30 वाजता गॅस सिलेंडरला गळती लागल्याने आग लागून आतमध्ये ठेवलेला लाखो रुपयांचा माल जळून खाक झालाय. ही घटना आज सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली. पीडित सुनीता कुंटावार या घरातील सर्व कामे आटोपून बाहेर अंगणात बसल्या होत्या. त्यावेळी अचानक घरातून आगीच्या ज्वाळांचे लोट आणि काळे धूर येत असल्याचे पाहून सुनीता पळू लागले. शेजारी राहणाऱ्या काही लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग विझली नाही. आगीत स्वयंपाकघरातील भांडी, खाद्यपदार्थ, कपाटात ठेवलेली सर्व कागदपत्रे, सोने चांदी व रोख रक्कम असा 30 हजारांचा ऐवज जळून खाक. घुग्घुस पोलीस व शासकीय कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून सुनीता कुंटावार या मजूर महिलेने आगीमुळे झालेल्या नुकसानीची शासनाकडून भरपाई देण्याची मागणी केली आहे.